जिथे गाव तिथे आम्ही. Gavakadachi Batmi.
रासायनिक खतांसोबत लिंकिंग बंद करा, अन्यथा पूर्ण जिल्ह्यामध्ये खतांची खरेदी बंद केली जाईल. नाडाचा सर्व कंपनी डीलर्सला कडकडीत इशारा.
रासायनिक खताच्या जवळजवळ सर्वच कंपन्या ह्या खत विक्रेत्यांना मिश्र खतं, युरिया याच्याबरोबर इतर त्यांची उत्पादने विक्री करीत असतात, त्याचं कंपल्शन करीत असतात आणि हे कंपल्शन असल्याशिवाय तो माल त्या शेतकऱ्या त्या विक्रेत्याकडे मिळत नाही, उपलब्ध होत नाही, त्यांना दिला जात नाही. या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणावर विक्रेत्यांच्या तक्रारी आल्यामुळे आज अधीक्षक कृषी अधिकारी श्री शिरसाट साहेब, कृषी विकास अधिकारी श्री शेवा शेवाळे साहेब यांची भेट घेऊन त्यांना या संदर्भात कार्यवाही करण्याचं निवेदन देण्यात आलं. आणि जर ह्या प्रकारची लिंकिंग इथून पुढेही जर होत राहिली तर आम्ही सर्व रासायनिक खत विक्रेते खरेदी बंद करण्याचा निर्णय घेण्याच्या विचारात आहोत.